नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता पिक विमा हा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पिक विमा हा मंजूरही झालेला आहे आणि वाटपही सुरू झालेला आहे. तर मग ते जिल्हे कोणते आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती शेतकरी पात्र आहेत किंवा किती रुपये मंजूर झालेले आहे हेही जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हेक्टरी किती अनुदान मिळणार आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, जाणून घेऊया की ते जिल्हे कोणते आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि वाटपही चालू झालेला आहे. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव जळगाव जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नंदुरबार, नागपूर, पुणे, रत्नागिरी, परभणी, उस्मानाबाद, नाशिक, सातारा सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम ही जी काही पस्तीस जिल्हे आहेत तर या पस्तीसच्या पस्तीस जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप हे चालू झालेलं आहे, म्हणजे पिक विमा मंजूरही झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपण जे काही जिल्हे पाहिलेले आहेत तर त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता हे पीक विम्याचं वाटप केव्हा मिळणार आहे? तर पीक दोन दिवसांपूर्वीच पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. म्हणजेच काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसेही पडलेले आहेत, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचे पैसे पडलेले नाहीत. तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पाच ऑक्टोबरपर्यंत म्हणजे पाच ऑक्टोबरच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होईल असं मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता खात्यात पीक विम्याकरिता एकूण पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख हे प्रमुख प्रकल्प आहेत. त्यापैकी एक पॉईंट चव्वेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र आहे, सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर हे कपाशीसाठी आहे, तर तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर सोयाबीनसाठी, दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मूग या पिकासाठी, एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर हे मका पिकासाठी आणि एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर सुमारे मसूर या पिकासाठी आणि एक पॉईंट पंचवीस कोटी हेक्टर हे हरभरा या पिकासाठी. म्हणजे हरभरा असेल, मसूर असेल, मका असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या सर्व पिकांसाठी पिक विमा हा मंजूर झालेला आहे. म्हणजेच या ही जी काही सर्व पिके आहेत तर ही सर्व पिकांचं शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि ही नुकसान भरपाई नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना पुढील पिकास पिकाला चालना देण्यासाठी हे सरकारकडनं शेतकरी बांधवांसाठी अनुदान मिळत असतं आणि हे अनुदान सर्व पिकांसाठी लागू करण्यात आलेलं आहे आणि ते मंजूरही झालेलं आहे. तर मित्रांनो, ही होती पस्तीस जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट म्हणजे पस्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांना पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे आणि पाच ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम लवकरच जमा होईल. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.